नमस्कार आज आपण शिरोळ तालुक्यातील नांदणी या गावी आहे खर तर नांदणी हे गाव खूप चर्चेत आहे इथे जी गणेश बेकरी आहे सुप्रसिद्ध गणेश बेकरी ऑल महाराष्ट्रामध्ये त्यांचं नाव आहे वेगवेगळे जे प्रोडक्ट असतील गणेश बेकरीचे हे सर्वत्र आपण बेकरीमध्ये बघतो आणि ह्याच गणेश बेकरीच्या विरोधात आज गणेश बेकरी मधील काही कामगार असतील त्यांचं आज इथे लाक्षणिक उपोषण सुरू आहे आजचा लाक्षणिक उपोषणचा पहिला दिवस होता खर काम तर बघायला गेलं तर त्यांच्या मागण्या आपण जाणून घेऊया जे गणेश मध्ये कामगार जे काम करत होते त्यांना अजूनपर्यंत त्यांचा फंड असेल ग्रॅज्युटी असेल बोनस असेल हा त्यांना दिला गेलेला नाही आहे आणि काही कामगारांना कामावरून सुद्धा आलेला आहे तर नियमानुसार जर बघायला गेलं तर अशा पद्धतीचं कामगारांच्यावर अन्याय हा इतक्या मोठ्या कंपनीमध्ये बेकरीमध्ये जर होत असेल तर आपण बघू शकता की नेमकं या महाराष्ट्रामध्ये काय सुरू आहे आणि सकाळपासून इथे तुम्ही बघू शकता की महिला वर्ग असतील वयस्कर मंडळी आहेत हे उन्हामध्ये सकाळपासून बसलेले आहेत आणि त्यांचं इथे लाक्ष्मिक उपोषण सुरू आहे सकाळी इथे दहा वाजता इथे उपोषणाला बसलेले आहेत आणि सकाळपासून इथे गणेश बेकरी मधील जे कोणी त्यांचे मॅनेजमेंट असेल ते अजूनपर्यंत इथे येऊन भेट दिलेलं नाहीये असं या सर्व उपोषणकर्त्यांचं म्हणणं आहे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की सकाळपासून इथे काय काय घडलं मला सांगा सकाळपासून गणेश बेकरीचे कोणी मॅनेजमेंट आपल्या इथे कोणी येऊन गेलेलं आहे काय कोणी येऊन गेलेलं नाही काय आता तुमच्या प्रमुख मागण्या काय आता पहिला दिवस आ, आ, पार पडला उद्या सुद्धा तुमचं लाक्षणिक उपोषण आहे काय तुमचे प्रमुख मागणी आहे उद्या लाक्षणिक उपोषण आहे आमचं जर उद्या त्यांनी आमच्या मागण्याला न्याय नाही दिला तर आम्ही येत्या चार दिवसात अमरवण उपोषण ठेवू सकाळपासून तुमच्याशी कोणाशी फोनवर म्हणजे तुमचे तुमचे कोणती लिडर असेल त्यांच्याशी फोनवर किंवा प्रत्यक्ष कोणी अजूनपर्यंत भेट दिलेली नाही ठीक आहे आपण बघू शकतो की इथे जे महिला वर्ग आहेत त्यांनी आता सांगितलं की सकाळपासून कोणीही कोणतंही मॅनेजमेंट असेल ते कोणी येऊन गेलेलं नाहीये आणि आमच्या इथे काही पत्रकार मंडळी होते कारण हे जे उपोषण सुरू आहे आपण बघू शकता की माहिती अधिकार आणि पत्रकार संरक्षण समिती यांच्या वतीनं या सर्व कामगारांना पाठबळ देण्यासाठी माहिती अधिकार आणि पत्रकार संरक्षण समिती येथे उपोषणामध्ये उतरलेले आहे आणि यांना न्याय मिळवून देण्यासाठी ते प्रयत्न करत आहेत मला असं इथली पत्रकारांना सांगितलं की सकाळी इथून दोन वेळा जे गणेश बेकरीचे जे जे प्रमुख आहेत जे सर्व सर्व आहेत अण्णासाहेब चकोते इथूनच ते दोन वेळा गेले पण ते गाडीतून बघत गेले पण ते इथे उतरून जे आंदोलन सुरू आहे इथे जे उपोषण सुरू आहे त्याला येऊन त्यांनी भेट भेट सुद्धा त्यांनी दिलेलं नाही यावरून दिसून येत की ही गणेश बेकरी जी आहे अनाशात चकोती थे असतील त्यांचं पूर्ण मॅनेजमेंट असेल ते या जे उपोषणकर्ते असतील किंवा जे कामगार आहे त्यांच्यावर कशा पद्धतीने अन्याय करत आहे आणि इथे आत्ताची जी परिस्थिती सर्व जाणून घेतली यावरून दिसून खरोखर त्यांच्यावर अन्याय झालेला आहे आणि आजचा पहिला दिवस होता उद्या इथे इथे उप, आंदोलनासाठी उपोषणासाठी बसणार आहेत आणि पुढची त्यांची भूमिका आहे या दोन दिवसात जर त्यांच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर ते पुढे आमरण उपोषण करणार आहेत आणि या उपोषणाला माहिती अधिकार आणि पत्रकार संरक्षण समितीचं पूर्णपणे त्यांना पाठबळ राहणार आहे